नमस्कार, मी खुर्रम मुजावर, सिस्टमा बायो या जागतिक कंपनीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण फ्लेक्झी बॅक टाईप आधुनिक बायोगॅस बनवतो आणि तो ह्या अशा पद्धतीचा आहे. आपण पूर्ण देशभरात, जगभरात काम करतो, छोट्या शेतकऱ्यांसाठी, मोठ्या शेतकऱ्यांसाठी. थोडंसं आपण आपल्या सिस्टीमबद्दल माहिती घेऊयात. हा जो छोटा बायोगॅसचा जो हा डेमो युनिट आहे, मी याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. आपला हा जो बायोगॅस आहे हा सुरुवात जी आहे त्याची आपली फिडिंग टबपासून होते. याच्यामध्ये आपण शेणपाणी मिक्स करून सोडतो याच्यामध्ये आणि हा जो शेणपाणीचा जो कालवान आहे ते आपल्या सिस्टममध्ये जातं. हा आपला डायजेस्टर आहे. हा डायजेस्टर जो बनलेला आहे तो LLDP मटेरियलपासून बनलेला आहे, जो की वेदरप्रूफ आहे आणि लाँग लास्टिंग आहे. 10 वर्षाची कंपनीची स्वतः वॉरंटी घेते. जसजसं ह्यात शेणपाणी जातं ते कुजत राहतं, त्यातनं गॅस बनतो आणि तो जो गॅस आहे तो या गॅस आउटलेटमधून आपल्या PVRमधून, सेफ्टी वॉलमधून, फिल्टरमधून पास होतो आणि ह्या पाईपच्याद्वारे आपल्या स्वयंपाकघरात जातो. त्या शेगडीमध्ये आपण तो गॅस वापरू शकतो. आणि जे कुजलेलं शेणपाणी जे आहे ते आपल्या स्लरी आउटलेटमधून ह्या स्लरी टँकमध्ये जमा होतं आणि ती जी स्लरी आहे ती आपण आपल्या शेतामध्ये जैविक खत म्हणून त्याचा आपण वापर करू शकतो. आपल्याकडे लहानात लहानपासून मोठ्यात मोठ्या शेतकऱ्यांसाठी आपल्याकडे हा प्रोडक्ट आहे. सगळ्यात छोटा जो आपला सिस्टम आहे ते 2 घनमीटरचा आहे. ज्यांच्याकडं <clears throat> 3 आणि 3पेक्षा जास्त गुरं असतील त्यांच्यासाठी हा सोयीस्कर आणि उपयुक्त असा बायोगॅस आहे. त्याची किंमत जी आहे ती साधारण 43,000पासून सुरुवात होते आणि त्याच्यामध्ये आपल्याला MNREची सबसिडी पण आहे, गव्हर्नमेंटची सबसिडी पण आहे. ती शेतकरी बंधू जे आहेत ती घेऊ शकतात. तो स्टोव वगैरे पण आहे, तो घेऊ शकता. आता ह्या आपल्या आधुनिक बायोगॅसमध्ये आपण खूप काही नवीन फीचर जे आहेत ते ॲड केलेले आहेत. खास करून हा प्रेशरलेस वॉल आहे. याचं काम सेफ्टी वॉल म्हणून आपण याचा वापर करतो. कधी बायोगॅसचा वापर स्वयंपाकघरात झाला नाही तर जास्तीचा गॅस जो आहे तो ह्या प्रेशर लॉजमधून निघून जातो, जेणेकरून आपला डायजेस्टर जो आहे तो सेफ राहतो. आणि हा आपण सेपरेट H2S filter दिलेला आहे. ह्याचं काम आहे की जास्तीत जास्त स्वच्छ मिथेन जो आहे तो स्वयंपाकघरात जावा म्हणून आपला आपण फिल्टर दिलेला आहे. आणि पलीकडे स्टोवच्या बाजूला आपण एक वॉटर ट्रॅप पण दिलेलं आहे. त्याचं काम एक्स्ट्रा जो ह्यात मॉइश्चर जे तयार होतं ते आपण त्या वॉटर ट्रॅपमध्ये सेपरेट काढून घेतो.
चला आपण ते शेगडी पाहू.
हां, हा आपला वॉटर ट्रॅप आहे. जेव्हा बायोगॅस बनतो तेव्हा त्यासोबत बरेचसे काही गॅसेस निघत असतात, तर ते फिल्टर जे आहे ते H2S gas प्रामुख्याने फिल्टर करतं आणि जे पाण्याची वाफ आहे ती कालांतराने थंड होऊन ह्या वॉटर ट्रॅपमध्ये जमा होते, जेणेकरून आपल्या शेगडीमध्ये जे आहे ते त्याला गंज वगैरे पकडत नाही. आपली ही शेगडी आहे, अगदी LPG सारखी दिसते आणि याचे बटन्स वगैरे किंवा जी मजबूती जी आहे ती अगदी छान आहे आणि ही दीर्घकाळ टिकणारी आपली शेगडी आहे. वापरायला पण अगदी सोपी सुटसुटीत आहे.
जो काय आपण अंडरग्राऊंड बनवत होतो टँक वगैरे, त्याच्यापेक्षा किती म्हणजे सोपं आहे?
आपलं जे जुने ट्रॅडिशनल बायोगॅस होते त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये मोठा फरक हा आहे की याच्यामध्ये बांधकामाची अशीच काही गरज लागत नाही आणि जुन्या बायोगॅसमध्ये बांधकाम असल्यामुळं तिथं थोडासा हलका जरी क्रॅक गेला तरी गॅस लीक व्हायचा, पण आपल्याकडं तसा विषय नाही आहे. आपला हा जो सिस्टम आहे ते फ्लेक्झी बॅक टाईप बायोगॅस आहे, त्यामुळे हा दीर्घकाळ टिकण्यासारखा बायोगॅस आहे.
तर शेतकरी बंधूंनो, आधुनिक टाकी आपण पाहू शकता बायोगॅसची. तर याचा वापर करून अगदी कमी खर्चामध्ये आणि लाँग लाईफ याचा वापर करू शकणार आहे. तर जर तुम्हाला हवा असेल तर जरूर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.